दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात चोरीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या या चोरीच्या घटनांमुळे सामान्य नागरिक मात्र चिंतेत आहे. याच पार्श्वभूमीवर आडगाव पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. जबरी चोरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारांना अटक करून त्यांच्याकडून मोबाईल फोन पोलिसांनी हस्तगत केलेत. याबाबत अधिक माहिती अशी की इसम नामे सचिन पोघे हे स्वामीनारायण मंदिर येथून जात असताना दिनांक 16 जून रोजी अनोळखी इसमांनी त्यांच्याकडील मोबाईल फोन बळजबरीने हिसकावून नेले. या प्रकरणी आडगाव police ठाण्यामध्ये भादवीय कलम 392, 427, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी कारवाई करून संबंधित ठिकाणी सापळा रचून आरोपी नामे तुषार वाघ व विशाल मोरे यांना शिताफीने ताब्यात घेतले. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक प्रवीण चव्हाण, सहाय्यक police निरीक्षक निखिल बोंडे, गुन्हे शोध पथकाचे police उपनिरीक्षक प्रवीण दाईंगडे, police हवालदार सुरेश नरवडे, देवराम सुरंजे, शिवाजी आव्हाड, निलेश काटकर, दादासाहेब वाघ, police अंमलदार सचिन बहीकर, निलेश वाघचौरे, इरफान शेख, अमोल देशमुख, वैशाली महाले व तांत्रिक विश्लेषण शाखेकडील अधिकारी व अंमलदार यांच्यासह पथकाने केली आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.